साठी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर ती रेसिपी आहे एकदम झटपट तयार होणारी. तर हे सगळं बघा सामान आहे त्याचं जे जे लागणार आहे. तर मी एका बाउलमध्ये घेतले अंडे, सगळे चांगले मस्तपैकी असे फोडून घेतले आणि त्याच्यामध्ये टाकलं बघा भरपूर असा कांदा, तो पण मी कोथिंबीर, त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेलं आहे मीठ, असं सगळं जिन्नस मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि मस्त त्याच्या छान छान गरगर गरगर गर फिरवून मस्त गोल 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 फिरून एकच एकजीव केलं. आणि बघा मग त्याच्यानंतर मी एक तवा घेतला, तव्यावरती टाकलं तूप, तुपावर टाकलं आमलेट. हे आपण मिक्स केलेलं सगळं मस्त पसरून घेतलं, जसं काय आपण झोपतो तसं पसरल्यासारखं झोप केलं. आणि बघा मग त्याच्यामध्ये टाकले मी ब्रेड, ब्रेडवर टाकले सगळे मसाले आणि बघा सगळीकडनं थापून घेतलं आमलेट आणि मस्तपैकी उलटून पलटून मस्तपैकी त्याला चांगलं शेकलं, असं असं तव्यावर शेकलं. आणि बघा मी एका प्लेटमध्ये काढून पण घेतलं. आणि कसं वाटतंय बघा, दिसायला एकदम भारी दिसतंय की नाही? चला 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 मग पटकन आता कट करा आणि सँडविच सारखं मस्त सॉस बरोबर खाऊन घ्या. आणि बघा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.